पडले असते ना व.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अर्चना आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो मी आता अर्चना. अर्चना काय करते ना आपल्या दर्जामध्ये कसा राडा वगैरे सगळा झालेला आहे, तर तुम्हाला मी नक्कीच दाखवतो. बघा आता अर्चना कपडे वगैरे धुत आहे, आम्हाला बाहेर बिलकुल कशाला जागा नाही. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता अर्चना.
काय करायला तो व्हिडिओ काढायला काय आता पडायला
हो, हे बघा इकडं आली अर्चना. अर्चना तर बघा दर्जामध्ये असं सगळं आमच्या खोदून ठेवलंय, यायला जायला जागा नाही, सगळे दगड वगैरे ठेवले.
बाई काय दगड टाकले तो
कसं केलंय बाहेर, आता खूप छान होणार आहे आमच्या इकडं, एकदम बाहेर चकाचक होणार आहे, मस्त रोड वगैरे बनवणार आहेत.
अहो ना. हे बघा बघू शकताय, खूप दिवस झालं मी व्हिडिओ पण टाकला होता की आमच्या इथं खूप गटर चोकअप होतंय, पाणी भरतंय.
हा खूप चांगला आता रोड होईल आमच्या इथं आता.
तर आता एकदम मस्त होणार आहे आपल्या इथं. नक्कीच तुम्हाला बनवल्यावर आम्ही आपला आपला व्हिडिओ दाखवू. आता बघा हे आमच्या इथं काम करायला पण जागा नाही.
हम्म
धुते आता कपडे,
तर इकडं अर्चनाचा सगळा राडा पडला, अर्चना धुती कपडे, आणि बघा कसं खोदून ठेवलं इकडं एकदम असं. काय रे,
काय करावं आता, धुवा लागले कशी तर जागा केली, दगड सगळे इथं पडले होते.
जागा पण नाही आम्हाला जायला, पण जागा मांडली आपण चूल अशी गल्लीमध्ये. काय करावं मग आता, गल्लीतच चूल मांडली इकडं, आपली सगळी जागा याच्यात गेलं ते गटारामध्ये सगळं मस्त आता इकडं होईल असं. इकडं अर्चनाचं चालू आहे काम, अर्चना आता घेती पटापट पटापट कपडे धुवून. होय हा
घेते आता कपडे धुवून, काय करावं आता, जागा नाही जागा नाही म्हणून म्हणून
मी इकडं अर्चना आहे, अर्चनाचं चालू आहे काम, मी बोलतोय तुमच्या संग. हे बघा अर्चना, अरे होते का नाही अर्चना?
व्हायला लागलेत ना.
आणि हे बघा किती राडा राडा झाला सगळा. आता हे मस्त चकाचक होणार आहे, तर बघू आता कधी होतंय, टाइम लागेल पण खूप छान होईल आता पहिल्यापेक्षा.
नक्कीच तुम्हाला दाखवू आम्ही आपल्या इथं दारामध्ये कसं बनवलेलं आहे, आपल्या दारामध्ये कसं होणार आहे नक्कीच तुम्हाला दाखवू.
हा
आपला व्हिडिओ बघत राहा. आता तर सगळं घाण झालेली आहे, होईल नंतर चांगलं.
तर आणि हे बघा इकडं पण अशी मी फळी वगैरे लावली, कारण की कपडे वगैरे ठेवायला आता सध्या जागा नाही राहिली बाहेर, म्हणून आता तिथे कपडे वगैरे ठेवू आपण, आहे का नाही बरं?
मग इथं लावून टाकली म्हणजे लावा.
हा ती चुलीची फळी लावली आमची इथं, आपली चूल होती माहिती ना तुम्हाला, तर ती चूल आता तुटल्या गेली, काम होते म्हणून आणि चूल इथं मांडली. हे बघा इकडं मांडली चूल ह्या गल्लीमध्ये, ह्या गल्लीतून असं आलं की इथं आपलं असं घर आहे, इथं अर्चनाचं काम चालू आहे.
तात्पुरती मांडली तिथं चूल. नंतर इकडे जर सगळं बनवून झालं ना की आपण मस्त चूल बनवूया.
हां बरं आहे का दर्जात काम करायला पण जागा नाही. बघा दगड वगैरे कसे ठेवले ते हे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. अडचणीत अरे पडशील
कपडे टाकाय काय व्हिडिओ काढायला,
ते बघा कुठं चालले अर्चना कपडे टाकायला, तिकडे आता गल्लीत चालली त्या कपडे टाकायला आतमध्ये.
मग आता कपडे टाकायची हीच जागा आहे. हे इथं खणलंय, कसं जाऊ
हम्म गेली ते बघा आतमध्ये कशी जागा बघा कपडे टाकायला, तिकडे अर्चना आतमध्ये कपडे टाकले, ते बघा आली.
आता, तेवढा टप द्या ना.
मी नाही देत. झाले का कपडे टाकून? किती अडचणीत जायची काय गरज आहे का बरं? अरे अरे अरे
अडचण झाली काय करू आता. हे बघा इथे खिळे बिळे आहेत बाबा, घुसते ना
झाले का कपडे टाकून?
झाले.
बघा ना आमची चूल मोडली ना राव, आता ही इकडं आली अर्चना कपडे टाकून.